नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात दोन मोठ्या घोषणा, चला पाहूया पहिली घोषणा. कृषी विभागाकडून दोन मोठ्या घोषणा जाहीर करण्यात आल्या आहे. सोयाबीन बियाणे पेरणीपूर्वी मागील 2 वर्षात शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या प्रमाणित बियाणेपासून उत्पादित झालेल्या सोयाबीन बियाणे चालू वर्षी बियाणे म्हणून शेतकरी पेरणीसाठी वापर करू शकतात. तसेच ग्रामीण ग्राम बीजोत्पादन पीक प्रात्यक्षिक योजनेअंतर्गत आलेल्या उत्पादनातून बियाण्याची निवड करता येते. सोयाबीन बियाण्याची वाहतूक व हाताळणी यामध्ये इजा झाल्यास उगवण क्षमतेवर परिणाम होतो, त्यामुळे दक्षता घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर बियाणाची साठवणूक करताना आर्द्रतेचे प्रमाण 10 ते 12% जास्त नसावे. घरगुती बियाणे वापरत असल्यास अंकुरण क्षमता घरच्या घरी तपासून घ्यावे. साठवणुकीच्या प्लास्टिक पोत्याचा वापर न करता जूट बारदानाचा वापर करावा. बियाणे साठवताना त्याची काळजी घ्यावा असं सांगण्यात आलेलं आहे. आता कृषी विभागाकडून 2 नंबरचे अपडेट पाहूया. बियाणाची खरेदी करताना घ्यावयाची काळजी. बनावट भेसळयुक्त बियाणे खरेदी टाळण्यासाठी अधिकृत विक्रेत्याकडून पावतीसह खरेदी करा. पावतीवर बियाण्याचा संपूर्ण तपशील जसे पीक, वाण, दर्जा, संपूर्ण प्लाट नंबर, बियाणे कंपनीचे नाव, किंमत, खरेदीदाराचे संपूर्ण नाव व पत्ता, विक्रेत्याचे नाव इत्यादी नमूद करावे. बियाणाची वेस्टर्न पिशवी, टॅग, खरेदीची पावती व त्यातील थोडे बियाणे पिकांची कापणी होईपर्यंत संपूर्ण जपावे. भेसळीची शंका दूर करण्यासाठी बियाण्याची पाकिटे सीलबंद, मोहराबंद असल्याची खात्री करावी. खरेदी केलेल्या बियाणे त्या हंगामासाठी शिफारस केल्याची खात्री करावी. सोयाबीन बियाणाची वाहतूक व हाताळणी यामध्ये इजा झाल्यास उगवण क्षमतेवर परिणाम होतो, त्यामुळे दक्षता घ्यावी. कमी वजनाच्या निविष्ठा तसेच छापील किमतीपेक्षा जास्त किमतीने विक्री अथवा इतर तक्रारीसाठी जवळच्या कृषी विभागाच्या कर्मचाऱ्याशी संपर्क साधावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.